प्रभाग क्रमांक 2. चाळीसगाव नगरपालिकेला 106 वर्षाची मोठी परंपरा लाभली आहे. उत्तर महाराष्ट्रातील मध्यवर्ती शहर असा भौगोलिक भवताल चाळीसगावला लाभला असून गत 3.5 वर्षात आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या दमदार व दूरदृष्टीच्या नेतृत्वाखाली हजारो कोटींची विकास कामे शहरात साकारली आहेत. यामुळे संपूर्ण शहराचा चेहरामोहरा बदलला आहे. बदल घडू शकतो हा विश्वास शहरवासियांमध्ये निर्माण झालाय तो यामुळे. विकासाची ही एक्सप्रेस प्रभाग क्रमांक 2 मध्येही पोहोचली आहे. स्मार्ट प्रभाग, स्मार्ट चाळीसगाव अशी ही जलद विकासाची जिवंत कहाणी आहे. प्रभागांमधील रस्ते, गटारी, पाणी पुरवठा अशा मूलभूत सुविधा मार्गी लागल्या आहेत. यापुढेही प्रभाग विकासाचे हे मिशन सुरूच राहणार आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या दूरदृष्टी, नियोजन शक्ती आणि अखंड विकास दृष्टिकोनातून अनेक महत्त्वाची कामे पूर्णत्वास आली आहेत, तर काही कामे वेगाने पूर्णत्वाच्या दिशेने वाटचाल करत आहेत. दादांच्या विकासाभिमुख नेतृत्वाखाली या प्रभागात 6.46 कोटी रुपयांची कामे पूर्ण झालेली आहेत. 4.55 कोटी रुपयांची कामे प्रगतीपथावर आहेत, तर 72.97 लाख रुपयांची कामे प्रस्तावित आहेत. असा एकूण 11.75 कोटी रुपयांचा निधी विकासासाठी उपयोगात आणला जात आहे. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या विकासाच्या व्यापक दृष्टिकोनातून प्रभाग क्रमांक 2 मध्ये अत्यंत महत्त्वाचा वाय पॉइंट पासून ग्रामीण रुग्णालयाकडे जाणाऱ्या रस्त्याचा सुधारणा मार्ग साकार करण्यात आला आहे. याच विकासाभिमुख विचारातून महाराणा प्रताप चौक ते पंचशील नगरकडे जाणारा मुख्य रस्ता तब्बल 1.10 कोटी रुपये खर्चून सुधारण्यात आला आहे. प्रभागातील बंजारा कॉलनीमध्ये रस्ते टिकाऊ आणि सुरक्षित होण्यासाठी 1.09 कोटी रुपये निधी वापरून प्रभावी कॉन्क्रिटीकरण करण्यात आले आहे. याशिवाय प्रभाग अधिक सुरक्षित आणि प्रकाशमान करण्याच्या दृष्टीने आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली 1 कोटी रुपये खर्चून आधुनिक सोलर स्ट्रीट लाईट्स बसवण्यात आले आहेत. प्रभाग क्रमांक 2 मध्ये नवीन प्रशासकीय इमारत, उपजिल्हा रुग्णालय, नाट्यगृह, महाराणा प्रतापसिंह चौकाने प्रभागाच्या विकासाला नवी झळाळी दिलेली आहे. हा संपूर्ण विकास प्रवास म्हणजे आमदार मंगेशदादा चव्हाणांच्या दूरदृष्टीचा आणि प्रभाग क्रमांक 2च्या सर्वांगीण प्रगतीसाठी असलेल्या त्यांच्याच कटिबद्धतेचा जिवंत पुरावा आहे. आपल्या प्रभागाला विकासाच्या वाटेवर आणखी पुढे घेऊन जाण्यासाठी कटिबद्ध होऊया. स्वच्छ, सुंदर व the best Chalisgaon असा ध्यास असणाऱ्या मंगेशदादा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्रतिभा मंगेश चव्हाण यांच्यासह आपल्या प्रभागातील सर्वसाधारण पुरुष अ गटातील उमेदवार माजी नगरसेवक संजय आबा पाटील यांचे चिरंजीव नयन संजय पाटील व अनुसूचित जाती महिला ब गटातील उमेदवार माजी नगरसेवक काका घोडेस्वार यांच्या पत्नी सौ कल्पना मालजी घोडेस्वार यांना कमळ या निशाणी समोरील बटण दाबून प्रचंड मतांनी विजयी करावे ही नम्र विनंती. विकसित प्रभाग हाच आमचा अभिमान.